नमस्कार ताई, माझं नाव आहे पूजा जाधव. मी VIP QUEEN माध्यमातून आलेली आहे. कारण ॲक्च्युली आपला जो कन्सेप्ट आहे तो आहे महिलांचा, ज्या वर्किंग वुमन्स आहेत त्यांना आपण सन्मानित करत आहोत आणि त्यांच्या माध्यमातून आपण महिलांसाठी अजून काय करता येईल याची आपण अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुमच्याकडून आम्हाला काय माहिती मिळेल. ठीक आहे, सर्वप्रथम तुमचं नाव सांगून द्या.
मी सरिता अमर संगमरे, जालन्यामध्ये शिवनगर येथे राहते आणि मी स्वतः वाचीचा वगैरे बिझनेस करते, दीप अगरबत्ती, तसेच क्लासेस पण घेते मी. शिवण क्लास, पार्लर क्लास, आरीवर्क, मेहंदी क्लासेस, सगळे सगळे क्लासेस घेते मी.
बरं, मला आता एक जे तुम्ही क्लासेस आता म्हटलात, आपले जे क्लासेस आहेत तर ते क्लासेस तुम्ही कसे घेतात आणि कोणत्या कोणते क्लासेस घेतात? त्याचबरोबर तुमच्याकडं महिला किती आहेत क्लासेससाठी आणि आतापर्यंत त्या किती सक्सेस झाल्यात, तर त्याच्याबद्दल थोडीशी सांगू शकाल?
तर मी आता शिवण क्लास, पार्लर क्लास आणि आरीवर्क वगैरे मेहंदी क्लासेस घेते. तर माझ्या चारही बॅचच्या क्लासेसच्या विद्यार्थिनी माझे 45 आहेत आणि ज्या माझ्या पहिल्या बॅच आहेत दोन्ही झालेल्या, त्यामध्ये म्हणजे सगळ्या लेडीज आणि मुली सक्सेस आहेत. त्या स्वतः म्हणजे कस्टमर पण घेतात, मेकअपच्या ऑर्डर पण घेतात आणि त्या स्वतः पण आता काही जणींनी क्लासेस चालू केले.
बरं, म्हणजे एकंदरीत तुमच्या तिसरी बॅच आहे. तुम्ही सांगत होते की बाबा माझी तिसरी बॅच आहे, म्हणजे जवळपास तुम्ही आतापर्यंत 150 महिलांना शिकवलेलं आहे संस्थेच्या माध्यमातून, है ना?
तिसरी बॅच माझी.
आणि तुम्ही पर्सनली स्वतः पण काही प्रायव्हेट क्लासेस घेतात?
हां, प्रायव्हेट पण घेते मी आणि ऑनलाईन पण आहेत माझे.
बरं, आता सरिता ताई ज्या आहेत त्या ऑलरेडी क्लासेस घेतात, म्हणजे त्या कमीत कमी 2-3 व्यवसाय करतात, क्लासेस घेतात, म्हणजे स्वतः करत करत महिलांना सुद्धा त्या वर्क देतात, म्हणजे शिकून त्यांनी त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहावं, बरोबर आहे. त्यांच्या संस्थेमार्फत क्लासेस आहेत तर फीस पण खूप कमी आहे त्यांची, ठीक आहे. दुसरी गोष्ट की आतापर्यंत त्यांनी 150 महिलांना एक स्वावलंबी बनवलेलं आहे, है ना. आणि दुसरी आणखीन त्यांना आजच कुठलं तरी पद मिळाले त्या सांगत होत्या, त्याबद्दल सांगू शकाल तुम्ही?
तर आज मला OBCमधनं शहराध्यक्षपद मिळाले, वंदना खांडेभराड मॅडम आणि अरविंद चव्हाण सर यांच्याकडून.
बरं बरं, म्हणजे आणखीन तुम्ही महिलांना
नाही, महिलांसाठी तर बरंच काही करायचं आहे आणि करेल मी, कारण मला तरी असं वाटतं की प्रत्येक महिला ही स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे आणि प्रत्येक महिलांना कुठंतरी एक तिला म्हणजे ओळख पाहिजे की तिची ओळख सांगता आली पाहिजे. कोणी जर विचारलं तिला तर तू काय करते, तर मला बऱ्याचशा महिला म्हणजे असं स्वावलंबी बनवायचे.
आणि आता याच्यामध्ये एक मला एक गोष्ट सांगा की तुमच्याकडे महिला येतात, ठीक आहे, महिला शिकतात पण, तर म्हणजे मला जसं मी पण आता एक व्यवसायच करते, तर व्यवसायामध्ये असं काय वाटतं तुम्हाला की आज उभा केला की आजच व्यवसाय पुढे जातो का?
नाही नाही, असं नाही होत. ते कसं असतं, आता आपण आज चालू केलं म्हणजे लगेच उद्या जर सक्सेस होईन असं नसतं. सुरुवातीला थोडं कधी लॉस होतो, कधी वरती होतं, कधी जास्त होतं, कधी कम, असं चढ उतार असतोच. कारण आपले प्रयत्न हे चालूच ठेवायचे. ते कसं असतं, कधी एखादं असं नाही की आज केलं आपण, सकाळी केलं आणि उद्या संध्याकाळपर्यंत आपलं प्रोफेशनल झालंच पाहिजे असं नसतं. फक्त हार मानायची नाही, आपण आपलं कार्यरत चालू ठेवायचं.
बरं.
असं माझं म्हणणं आहे.
बरं, तुम्ही आता एवढे क्लाससाठी तुमचे स्टुडंट्स आहेत, तर तुम्ही मार्केटिंग करण्यासाठी कुठे गेला होतात?
मार्केटिंग म्हणजे मला मार्केटिंग करायची गरजच नाही पडली, कारण मी मोबाईलमध्ये स्टेटस ठेवण्यात माझे म्हणजे एवढे झालेले आहे कस्टमर आणि ग्रुपमध्ये की मला माझ्या घरूनच म्हणजे भरपूर मला रिस्पॉन्स भेटला आहे. कारण मी जेव्हा स्टार्टिंगला चालू केलं तेव्हा मला वाटलं चालू होतं म्हणजे रिस्पॉन्ड येतो का नाही, पण मला फर्स्ट टाईमच आला आहे रिस्पॉन्ड. आणि ते आता माझं 5वं वर्ष आहे की मला दरवर्षी रिस्पॉन्स चांगल्या बऱ्यापैकी येतो.
बरं, म्हणजे तुम्ही स्टेटसला वगैरे ठेवता तुमचे हे.
स्टेटसला असं म्हणजे पर्सनली मार्केटिंगमध्ये मी उतरलीच नाही.
बरं. ॲक्च्युली नाही का, मला महिलांना हे सांगायचंय सर्वप्रथम की आपल्याला मार्केटिंग करण्यासाठी बऱ्याच महिलांना असं वाटतं की बाहेर जावं लागतं, पण गरजच नाहीये बाहेर मार्केटिंगला जाण्यासाठी, कुठेच गरज नाहीये. कारण की आपल्याकडं सध्या जो मोबाईल आहे त्या मोबाईलवरून आपण आपली जे व्यवसाय आहे त्याचं मार्केटिंग खूप मोठ्या प्रमाणामध्ये करू शकतो. ठीक आहे, जसं की आता ताई काय म्हटल्या की बाबा मी कुठंच गेले नाही मार्केटिंगला, पण त्यांची तिसरी बॅच आहे आणि जवळपास त्यांनी 150 महिलांना शिकवले, पण त्या मार्केटिंगला कुठंच गेल्या नाहीत. आणि बऱ्याचशा महिलांना असं वाटतं की बाबा मी काही व्यवसाय चालू केला तर माझा कस्टमर येईल का, माझ्याकडे कोणी शिकायला येईल, किंवा म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये खूप काही प्रश्न असतात. पण मला काय म्हणायचंय की प्रश्न डोक्यांमध्ये टाकण्याच्या ऐवजी जर आपण सुरुवात केली तर एकतर आपण काय होऊ, खाली पडू किंवा वरती चांगल्या स्पीडमध्ये जाऊ, है ना, दोनच गोष्टी होणार आहेत. मग आता विषय हा आहे की ताईंनी जसं सुरू केलं क्लासेस म्हणा किंवा ॲक्च्युली त्यांची आणि आपली VIP क्वीनची ओळख आपण 2 मिनिटांमध्ये घेऊयात की ताई आपली ओळख कशी झाली?
म्हणजे मॅडमकडच्या लेडीज आल्या होत्या सर्वे करायसाठी, तर त्यांच्याकडून मला म्हणजे मी मॅडमकडं जॉईन झाले ते वस्त्र वगैरे करायसाठी. मग मी मॅडमकडं गेले तेव्हा मॅडमकडे आणि मला म्हणजे माझ्या याच्यामध्ये मला यश मॅडमकडे जेव्हा मी फर्स्ट टाईम गेले आणि मॅडमकडून जेव्हा मी चालू केलं तिथून माझं खरं तर चालू झाले. आणि मी असं समजते की माझे वेलविशर आणि माझा आदर्श आणि माझ्या कामाची सुरुवात म्हणजे लकीली मॅडमकडूनच झालेली आहे असं मला म्हणायचं.
Thank you. बरं, आणखीन एक गोष्ट मला हे म्हणायची आहे की तुम्ही माझ्याकडे कधी आलात होतात बरं, किती दिवस झाले?
मी मिनिमम मला वाटतं मी 2021मध्ये आलते मी तुमच्याकडे मॅडम, फर्स्ट टाईम 2021मध्ये आलते मी.
अच्छा.
तर आता 4 वर्ष झाले. तर तेव्हापासून मी आणि जेव्हा मी गेले तेव्हा मॅडमकडे पाहून मला असं वाटलं की खरंच मॅडम एवढं करू शकताय तर आपण बी करू शकतात. तिथून मी अजून म्हणजे माझं मन घट्ट केलं की आपण अनसक्सेस होत नाही मॅडमकडे पाहून. आणि खरंच आहे मॅडमच्या डोळ्यासमोर पाहूनच मी बी एवढी तयारी केली ना, आज मी पण सक्सेस झाली. आणि खरंच मॅडम माहिती आहे का, खरंच.
<laughs> नाही, ती गोष्ट तुम्ही आत्ताही चर्चेत म्हणलातच आणि अगोदरही मला बोललात. हे बघा मैत्रिणींनो, विषय हा आहे की आज आपण जालना जिल्ह्यामध्ये ज्या महिला काहीतरी व्यवसाय करतायत, काहीतरी नोकरी करतायत, त्यांना आपल्याला सन्मानित करायचंय. बरं, सन्मानित का करायचंय? कारण की बऱ्याचशा महिला अशा आहेत की काहीतरी काम करतायत पण त्यांना म्हणजे बाहेर आणखीन ओळख नाही भेटलेली. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांना बाहेर ओळख देण्याचा प्रयत्न करतोय. दुसरी गोष्ट अशी की आपण हे फक्त जालन्यातच नाही तर ऑल पूर्ण भारतामध्ये महिलांची ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. एक छोटासा प्रयत्न आहे आमच्याकडून आणि तो आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. विशेष म्हणजे फर्स्ट व्हिडिओ आहे आपला मॅडम सोबतचा. आजपासून आपण हे व्हिडिओ स्टार्टअप केलेले आहेत. दुसरी गोष्ट, नवरात्रीचा हा चौथा दिवस आहे, म्हणजे चौथी माळ आहे नवरात्रीची आणि या दिवशी आपण सुरुवात करण्याचा एक प्रयत्न करतोय महिलांनी काहीतरी सक्सेस होण्यासाठी. दुसरी गोष्ट, जालन्यातील काही महिला जर व्हिडिओ पाहत असतील आपला, तर जालन्यातील महिलांनी जर काही क्लासेससाठी म्हणा, भरपूर सारे क्लासेस आहेत मॅडमकडं, तर त्याच्यासाठी जर त्यांना काही मदत हवी असेल तर मॅडमशी ते नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकतात आपल्या VIP क्वीनच्या माध्यमातून. दुसरी गोष्ट आणखी, महिलांच्या डोक्यामध्ये भरपूर काही प्रश्न असतील किंवा मॅडमकडं टॅलेंट होतं, कला होती, मॅडम सक्सेस झाल्या, ठीक आहे, पण ज्या महिलांना काहीच जमत नाहीये, काही करायला जमत नाही, मार्केट करायला जमत नाही, तर त्याही महिलांनी काहीच काळजी न करता VIP क्वीनशी जॉईन करा. VIP क्वीनला जॉईन केल्यानंतर तुम्हाला VIP queen तुम्हाला कच्चं मटेरियल पण देतं, तयार मटेरियल पण तुमच्याकडून खरेदी करतं आणि तुम्हाला त्याची मजुरीसुद्धा VIP क्वीनकडून दिली जाते. आणि हे काम ऑल भारतामध्ये महिला कुठेही करू शकतात. आणि जर तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल तर VIP क्वीनला नक्की कळवा, तुम्हालाही सन्मानित करण्यात येईल. जसं मॅडम स्वतः करतायत, स्वतः त्या सक्सेस झाल्या, आता आपण मॅडम जसं सक्सेस झालाय तर आपण मॅडमचा एक सन्मान करूयात छोटासा. स्टॉप कर. सन्मान करण्यासाठी तर अर्चना बोर्डे मॅडम VIP कंपनीकडून त्यांचं स्वागत करतील. मॅडम टाळ्या वाजवा. आजच्या आपल्या VIP क्वीनच्या मेंबर आणि त्यांचा आज जे VIP queen म्हणून खास सन्मान करण्यात आलेला आहे. मॅडम, तुम्हाला कसं वाटत आहे?
मला म्हणजे आजचा दिवस खरंच माझ्यासाठी म्हणजे चांगला आहे की म्हणजे आज मला एक तर
नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण सरिता मॅडमचा सन्मान तर केलेला आहे VIP QUEEN कडून. लाखो महिलांनी VIP QUEEN मध्ये आपल्या जॉईन व्हावं, लाखो महिलांनी उद्योजिका बनावं, एवढं माझ्या सरिता ताईंना.
म्हणजे असं वाटतं की कुठंतरी आपण झाले सक्सेस आणि अजूनही प्रयत्न करीन मी की अजून सक्सेस होईल.
ठीक आहे, thank you. चल.